आज आपल्याला आपल्या 22 पालघर लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार राजेश पाटील आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. सर्वप्रथम मी आपले उमेदवार यांना विनंती करतो की त्यांना या ठिकाणी
बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर व आमदार क्षितिज यांच्या कार्याला प्रेरित होऊन भाजपचे युवा जिल्हा उपाध्यक्ष राहुल रमेश पांडे यांनी आपल्या परिसरातील युवा पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत वसई पश्चिम विभागातील बहुजन विकास आघाडीच्या पालघर लोकसभा उमेदवार राजेश पाटील यांच्या उपस्थित कृष्णा टाउनशिप बहुजन विकास आघाडी कार्यालयात जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. त्यावेळी माजी महापौर नारायण मानकर, माजी सभापती संदेश जाधव व अनेक मान्यवर तेथे उपस्थित होते.
संजय, संजय. What for? What for? What for?